याला असे मासे पकडतात भरपूर. मागं हो. हा धर, हा धर हातात आधी. आता आपण याला पकडूया. काय भेटायचा पत्ता नाही, याची कामा नाही. दाखव तर मित्रांनो, बघा, वाव नाही आहे, बारीक मासा आहे मासा. इथंच भेटलेले आहेत एवढे मासे.
साईज बघा, साईज बघा.
एवढे मासे इथंच आपल्याला भेटलेले आहे. मोठी याच्यात टाकलेली आहे ती येड्यासारखी. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आपण जातो नदीवर मासे पकडण्यासाठी. पाऊस पडलेला आहे, पावसाची वल्गन आली, चढली असेल आता मासेवरती. तर बघूया आपण आता नदीवर जाऊया मासे पकडण्यासाठी. आपल्यासोबत माणसं आहेत, ती पुढं गेलेली आहेत. आपण आता पाठवून जातोय. तर चला जाऊया नदीवर, गेल्यावर तुम्हाला दाखवतो. हा आहे आपल्याकडे नदीवर जाण्याचा मार्ग. हो, तर चला आपण मासे पकडायला जाऊया. चला. तर मित्रांनो, इथं आम्ही आता मासे पकडायला आलेलो आहे आणि आपला हा गेट आहे आणि इकडं आपली नदी आहे मस्तपैकी. आणि आता पाऊस पण येतोय, पावसाची वल्गन आता वर चढली असतील मासे आणि आपण बघूया आता आपल्याला किती मासे भेटतायत ते भरपूर. आणि आपला हा सगळा सामान इथं हत्यार लावलेला आहे. ही घोटे कंपनी आहे.
आणि हे बघ, याच्यात दिसेल आहे आणि हे कापड आहे.
घरातलीच माणसे आहे. आपला सामान घेऊन आलेलो आहे आपण मासे पकडण्यासाठी. आणि ही पावडर आहे आपली नेहमीप्रमाणे पावडर मासे पकडायला. तर चला आपण लावूया दगडी आता. आणि आपल्यासोबत आहे माऊ पण, माऊने भाषण केलेलाच आहे. तर चला आपण आता तिकडचा भाग आटूया, पाणी पूर्णपैकी स्टॉप करून पाणी टाकूया.
मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही किती वाई मासे, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मासे दाखवणार आहे. हे मासे पाण्याचे वेगवेगळ्या भागात राहतात. हे मासे ना वाई म्हणजे दगडांखाली राहतात, ते खूप लांब राहतात, त्याच्या वरून काटे राहतात. तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं जसे पुढे जात जाऊ तसे तसं तुम्हाला दाखवतोय. Thank you मित्रांनो. तर मी तुम्हाला थोडंसं फोन पण दाखवू शकतो, कारण की आपली नदी आहे ना थोडी मोठीच आहे. आणि मित्रांनो, लाईक सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर खाली लिंकवर नंबर दिलेला आहे, त्या नंबराप्रमाणे तुम्ही येऊ शकता.
तर त्याने सांगितलेलं माहिती. तर चला आपण पण जाऊया आता, काम करूया. माहिती भरपूर दिलेली आहे. आणि इकडं आपण दगडी लावा घेतल्या, तिकडं पूर्ण बांध करून पूर्ण आटवून टाकूया. हळूहळू बांध लावताना तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओ, तर कंटिन्यू.
तर मित्रांनो, हा बारकासा पाट आटवलेला आहे आम्ही. आता बघूया, थोडा बारकासा आटवलेला आहे. हा बघा, पाणी आता सगळा कमी केलेला आहे आपण. भरपूर पाणी होतं आणि इकडं आपण लावलेले आहे मच्छरदाणी, जेणेकरून जेवढे उठणं मासे जे जातील त्या मच्छरदाणीमध्ये आपल्याला अडकलेले भेटतील. मच्छरदाणी लावले. तर चला आपण आता मासे पकडायला सुरुवात करूया. आता एक एक मासे पकडायला भेटतील आपल्याला. सुरुवात करूया, तुम्हाला दाखवतो भेटतात कसे ते. तर चला जाऊया आपण पहिले वर. पकडायला सुरुवात झालेली आहे. आपण आता बघूया तुम्हाला.
तर काय मित्रांनो, आपल्याला इथं इथं ये बाबा मोठं वाटतं. हे बघा.
मासे आहेत भरपूर.
आणि मित्रांनो, हे मासं बघा, हे मासं बघा, हे बघा, याच्यात पळायला वाटतं. हे बघा, हे मासे याच्यात उडून येऊ राहिले. हे सगळे.
हे बघा उडताय, आपण पण बघूया इकडं मासे. तर हे बघा मित्रांनो मासे. पावसाची वल्गन आयली.
हपे हपे, मीच बघितलेला, पळून गेला माझं कुठं टाकले दादा.
हे बघा असे मासे आहेत.
हे बघ कसे बघ.
असे मासे आपल्याला एक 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 भेटतील. मग तुझा हा बघ इथं.
हा मेलेला आहे, हा मेलेला आहे.
हे बघा असे भेटतात. हे पावडरने गेलेले आहेत. आणि आता मित्रांनो आपल्याला आता भेटलेले आहेत परत, तुम्ही बघू शकता इकडं. हे बघा.
मला एक मासा दिसलेला आहे. हा तो, हा एक उड्या मारतोय तो मासा दिसला.
इथं मासे एक एक आहेत. आता ते आपण आत्ता नाही पकडूया, हातातून सटतात ते जास्त.
ते जास्त लपतात त्या आपलीला लाग. आता बघ, गांडूळ आहे.
टाकायचं जिवंत आहे ना, जिवंत आहे.
दोन पकडलेले आहेत अजून.
त्याच्यात
अच्छा.
मित्रांनो बघा, हे झालं इथं.
वाय वाय वाम ते एकदम गवतात आहे, त्यामुळे ती आले नाही आपण बघू शकता. तर मित्रांनो बघा, वाव नाही आहे, बारीक मासा आहे मासा. हा तुम्हाला बघू शकता, आपल्याला बारीक मासा भेटलेला आहे हा. याला घाबरू नका तुम्ही, हा साप नाही, हा खातो आपण. आणि आमची आई बघा कशी मासे पकडते. हा बघ इथं एक मासे वल्गनचे पावसातून जास्त आलेले आहेत. हे बघा, असे आपल्याला पकडायला भरपूर भेटतील.
तर मित्रांनो बघा, आहे बघा, आहे बघा, जास्त मासे भेटलेत ग. हे बघा, गेला कुठं, गेला कुठं? हा धर, हा धर हातात आधी. आता आपण याला पकडूया. गिलगिलीत असल्यामुळे ते सट्ट आहेत, टेन्शन घेऊ नका. तर मित्रांनो बघा, आता मासे कसे आपण पकडणार आहे. याला असे मासे पकडतात भरपूर, मागं हो, असे मासे पकडतात भरपूर. आणि ते टाकूया आपण ते याच्यात. हे बघा मासे याच्यात आपण ठेवूया आधी याच्यात. आणि अजून आपण मासे पकडू. हे बघा, एक एक आहे, एक एक बारीक मासे असे भेटतायत. इकडे या तुम्ही परत. हे बघा, खिशात ठेवू आधी आणि इकडे या. एक एक भेटतायत, तुम्ही बघा, तुम्हाला दाखवतोय. हे बघा, उड्या मारतायत. खिशात ठेवू इकडच्या, कारण आपल्याला आधी इकडे नाही. तुम्हाला दाखवतो एक एक किती भेटतायत. थांबा, ते बादलीत ठेवत नाही, जरा खिशात ठेवतो. इथं भरपूर आले. थांबा, इकडे या जरा, इकडनं या. हा चंदेरी मासा, थांबा. हे बघा, इकडं कोपऱ्या कोपऱ्यात, कोपऱ्या कोपऱ्यात एक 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 पडताय. मोठा मासा आहे.
इथे.
हे बघा. हे असे मासे आहेत इथे. या भरपूर आहे. मागच्या वेळी आपण तो एक कमी केलेला पाणी इथं भरपूर दिवसांनी केला म्हणून भरपूर मासे इकडे भेटतायत आपल्याला. इकडे इकडे या. लवकर या, माझ्या सोबत या, सोबत या. इथं आपल्या बादली पण भरून ठेवलेली आहे. आपल्यासोबत आपल्या घरातलीच माणसं आहेत. आणि इथं पण उड्या मारतोय. हे बघा, इथं पाणी कमी केलेलं आहे. तिकडनं पाणी आपण तिकडनं केलेलं आहे. हा झाल्यानंतर आपण तिकडचा बघूया किती मासे भेटतायत, त्याच्यानंतर आटूया. आणि इथं जे मासे पकडतोय ते पकडूया आपण, किती भेटताय ते तुम्हाला दाखवतो नंतर. तर चला तिकडे जाऊया आपण परत. आता इकडे बघूया.
वाय दादा, दादा, वाय वाय जिवंत आहे, जिवंत आहे, हलू राहिले हे पाय.
थांब थांब, राहू दे. मासा आहे तिथं, तू हा मासा पकड. इकडं कुठं होता तो?
नाही, तिथं वाय पकड.
थांबा, आता वाय आपल्याला भेटलेली आहे. वाय म्हणजे हा बघा बारीक मासा.
पण लांब येतो, काटे राहतात त्याला. पण पण पकड, जिवंत आहे, जिवंत आहे.
घे, काढ पटकन.
ही पाय.
काढ बाहेर तिला. आता ही बघा, याने वेदूने काढलेली आहे. हा मासा आहे,
काटे त्याला, काटे
याला मासा आहे तरी पण. आणि इकडं बघू शकता तो आपण बांध फोडला आणि आता आपण आणलेली आहे जाळी उठून.
काटे आहे त्याला.
त्या जाळीमध्ये पण आहेत आपले मासे. वाव,
घाबरते तर खरी.
गोड्या पाण्यातले मासे नदीतले हे बघा.
तुझं नशीब असते चांगलं.
आणि आपल्याला भेटलेले आहेत थोडेफार,
मग बाबा चल, बाबा चल, पण एवढं तरी तुझं नशीब.
मग भेटलेले आहेत आपल्याला भरपूर मासे भेटलेले आहेत. आणि नदीत पकडून पकडून पकडून. तर आता बघा आपण पाणी सोडलेलं आहे इकडचा. अजून तिकडे एक मच्छरदाणी लावलेली आहे, त्याच्यात आपल्याला भेटतील.
आता या टाकता काय बायको
आणि इकडचा आता बघूया आणि दाखवतो पुढं तुम्हाला. तर आता आपण जाळी काढलेली आहे, ह्या जाळीमध्ये बघूया मासे आहेत तिकडं खालती लावलेली. तर आता जाळी साफ करूया आपण इथं. तर चला इथं जाळी लावूया. बघा मासे याच्यात आलेले आहेत, एवढे मासे आलेले आहेत. हे बघा, हे आहेत मळ्याचे मासे आणि हे आपल्याला भेटलेले आहेत. पाऊस होता म्हणून एवढे तरी आपल्याला भरपूर भेटलेले आहेत, कारण पावसाची वल्गनवरती चढलेले होते मासे. आणि आता आपण बांध फोडणार आहे, कारण इथं एवढा असा बांध करून इथं थोडा फोडलेला आहे, जेणेकरून जे मासे मेलेले असतील अजून ते आपल्याला जाळीत भेटतील. आणि तीच ही जाळी आहे, त्याच्यात आपल्याला मासे भेटले आणि एक जाळी काढली आणि आपल्याला मासे आहेत. आणि तुम्ही म्हणाल हे बघा, हा साप नाही आहे, हा वाम मासा आहे गोड्या पाण्यातला. सेम मासा एक काटेरी मासा आहे. आणि हे बघा असे आपल्याला 2-3 भेटलेले आहेत, बाकीच्या गेलेले आहेत. तुम्ही मला वाटेल हा साप आहे, पण हा साप नाही, वाम आहे. आणि हे मासे आता आपण शाप करणार आहे. आणि इकडं आपली नदी आहे आणि नदीत इकडं नदी आहे इथं मोठी गोड्या पाण्यातली आहे. आणि असा आपला सुंदर असा पावसाळी नजारा. आता पाऊस सुरूच झालेला आहे, पाणी आता इकडं जास्त सोडल्यावर पूर्ण जाईल पाणी. असा सुंदर असा नजारा बघू शकता.
ते आहे फलाला ते
आणि आपण आंघोळ पण करणार आहे इथं, तुम्हाला दाखवतो.
येडी आई.
तर चला मासे निवडून घेतो मी याच्यात. तर मित्रांनो हा आपण फोडलेला आता आणि आपण आता दुसरा हा इथं लावलेला आहे. हा इथं बघा धक्का असा. आणि आता आपण इथं मासे पकडणार आहे. इथं पण जोरजोरात मोठे मासे आहेत, बघू शकता. या पाण्यात बघा आता पावडर टाकलेली आहे आणि आपल्याला इथं तेवढे मोठे मोठे मासे भेटत आहेत.
हा, हे इथं बाळा राहते. हा, पटकन वर चढत.
पावसाची वल्गन ओके. इथून आणि तिकडनं मगातपासून वर उड्या मारतायत ते बघा. आपण जाऊया. हा बघा हे बघा, पॉवरफुल मासे आहेत. इथं मोठे आहेत याच्यात, तिकडच्यापेक्षा इकडं मोठे आहेत. आणि मासे आता हे पाऊस पडल्यामुळे जास्त वर चढलेले आहेत मासे, त्यामुळे ते भरपूर आहेत. हे बघा, हा बघा, उड्या कसे मारतायत. पावडर टाकली की ते झिंगतात. हातात पण लगेच येत नाहीत ते. हे नेऊन आपण टाकूया बादलीमध्ये. बादली हळूहळू तिकडे घेऊया. का रे बघा इकडं असे उड्या मारतात. हे बघा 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 बघा, पकड पकड तो पकड, गेल, पकडलास पकडलास पकडला. आणि आपण आता जाऊया. हा बघा इथं एक दिसतोय मला उड्या मारताना. इकडं आहेत पण मोठे मोठे आहेत इकडं. हा बघा जातोय. तर जाऊया, बादलीत टाकले, अजून उड्या मारतायत इकडे या पाण्यामध्ये. आणि आपण इकडे जाऊया. खाली खाली सगळा पाणी जाईल. हा खाली खाली पण आपल्याला भरपूर भेटणार आहे. हा बघा हातात आता आहे की नाही.
दादा, वाई सापडली.
हे बघा असे भेटणार आहेत आपल्याला.
ए वाई
एवढं मोठं दाखव.
धांगड बाबा वाई.
ही बघ, ही बघा, ही बघा मोठी. थांब, आयची हा. वाय होती मोठी.
मी बघितली म्हणून तुला सापडली.
मोठा मासा, मोठा मासा. ही बघा थरथरते, नको टाकूस आता.
टाकू. बस बस, मरून गेली.
हे बघा दाखव केवढे कशी असते ती वाव यांना.
बघा मित्रांनो, वाव खूप लांब राहतील. वरून बघा, ते वरून एवढं फुगलंय ना, आपण मारलंय आणि पिल्लाले आले वाटतं. आणि पा लांब बघा, आणि वरून काटे आहे त्याला. हे बघा.
तर चला आपण पकडूया अजून भरपूर, तुम्हाला दाखवतो. आता मासे पकडत हळूहळू आलेलो आहे, तरी पण तुम्हाला याच्यातलं मच्छरदाणीतलं दाखवतो, जाळीतलं. हे बघा उचलायचं होतं हेच मासं. आता आपण पुढं पुढं घेऊन जाऊया, याच्यात टाकूया. वावी भेटल्यात, खेकडा आहे काय. आणि आपण पुढं जाऊया, बघूया काय वावी नाही.
मासा नाही रे, मी वाय शोधतोय वाय. मी आज पहिल्यांदा 5 वाय पकडले.
पाच वाय पकडतोय काय. याच्यात मोठा मासा आहेत की नाही?
आहेत ना, बघायचे आहेत का
नको, पकडलेला आहे.
मित्रांनो? तिकडे
आणि मच्छरदाण्याला हात लकोला हो, त्याला हलवू नको. आपण इकडे जा, खेकड नाही जाणार त्याच्यातून, नाही चढत बादलीतून.
पकडले.
एवढे जण पकडाय आपण.
मी पाय वाय पण पकडले.
आणि एवढा आहे.
बघायला भेटलेली आहे मोठी वाव. मासाच आहे तो, टेन्शन घेऊ नका. पकडतोय कधीचा,
हा येते रे.
काय भेटायचा पत्ता नाही, याची कामा नाही. दाखव केवढी आहे ती.
हा, लांब आहे. उडून जाईल ती.
इकडं घे, इकडं दाखव,
मित्रांनो, हे बाय,
दाखव केवढी आहे ती, कशी आहे दाखव केवढे.
पळून जाईल मित्रांनो.
हे बघा साईज बघा, वाम मासा. राहू दे इकडं, जाऊया आपण आता.
मित्रांनो बघा,
हे बघा वाम मासा आहे. तर आपण या जाळीतलं मासे काढूया. जाळीतलं घालवशील मासा इकडनं.
तरी खाली आहे ना.
हे बघा बारीक बारीक मासे इकडनं घालवशील. आणि आपल्याला इथंच भेटलेले आहेत एवढे मासे, एवढे मासे इथंच आपल्याला भेटलेले आहेत.
साईज बघा, साईज बघा.
मोठी याच्यात टाकलेली आहे ती येड्यासारखी. आणि आपल्याला भेटलेले आहेत भरपूर असे मासे. आणि इकडनं आपण आता वरती हळूहळू जाऊया. तर इकडे काय काय भेटलाय तो दाखवतो.
दगडा दगडा धनभर त्यात
दांडबा किती वाय मारल्या.
काय काय भेटलेलं आहे तो तुम्हाला दाखवतो. याच्यात एक वाय आलेली आहे, बघू शकता तुम्ही. ही आहे वाम, आपल्याला एक भेटलेली आहे, मोठी आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला भेटलेले आहेत हे मळ्यातले मासे भेटलेले आहेत आपल्याला, असे भरपूर भरपूर भेटलेले आहेत. जर मागं घे कॅमेरा, असे आपल्याला भरपूर भेटलेले आहेत मासे. तर आपण आता ते गोळा करूया.
धर गोळा. इथं काय आहे? बेडूक, बेडूक एक का? ए डोक्याला धर ना, तुला उशी धरव ना. हा हा हा, तेव्हा नको ठेसू. हे तिचरा पडत त्यात. हे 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 घोट्याला धरून दे, घोट्या धरत आहे.
मोठी आहे. मी एकट्याने 7 मासे पकडले, 7 वाई.
बघूया आपण एवढ्या माशात टाकूया,
मोठी आहे, मी 7 वाई पकडले.
काल काल टाइम झाला आणि शेंगा शेंगा उचल कोण पण पाय नव्हती गुडघे.
पटापट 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 टाकूया, हे टाकूया.
मी उतरायचो म्हणून
पका पाणी पिण्याचा परत दाबा कशी धरून.
तर मित्रांनो आता आपण मासे पकडून झालेले आहेत आणि आता आपण करूया आंघोळ. आणि आंघोळ केल्यानंतर आपण घरी जाऊया. तर चला आंघोळ करता तर दाखवतोय मारा शेटू.
मित्रांनो, या बघा, मी तुम्हाला लॉंग जंप मारला, उलटी पण मारून
तर मित्रांनो, आपण
मित्रांनो, थांबा.
पण आता आंघोळ करूया. नदीवर गावाकडे आंघोळ करायची काय मजाच काय वेगळी आहे. आणि हे सुकून फक्त आपल्या कोकणामध्ये. आणि आता पावसाळा पण आले, त्यामुळे नद्यांना पण पाणी भरपूर आलेलं आहे आपल्या. म्हणजे आपण मासे देखील पकडले आहेत. मासे किती पकडले आहेत, काय पकडले आहेत ते तुम्हाला दाखवले, तरी पण तुम्हाला एकदा दाखवतो पाण्यातून पकडून. हे बघा, यामध्ये आपण पकडलेले आहेत एवढे मासे. हे बघा, मासे याच्यात लोड करू. मासे करून हे बघा, हे एवढे मासे पकडलेले आहेत, तुम्हाला दाखवले. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.
बेल आयकॉनची घंटी पण वाजवा.